शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या बाजूस तसेच गोदावरी नदीकाठी असलेल्या वैभवशाली मोक्षघाटावर असलेले CCTV कॅमेरे बंद असल्याचा गैरफायदा घेत रात्रीस अनैतिक प्रकार घडत असल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. या कलंकित प्रकारामुळे वैभवशाली पैठण शहराची एकंदरीत प्रतिमा मलिन होत असल्याचे नमूद करावे लागत आहे. पैठण ही दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. याच पैठणच्या गोदावरी नदीकाठी मृतकाची दशक्रिया विधी केल्याने मृतकाच्या आत्म्यास परमशांती मिळते अशी हिंदू धर्मात मान्यता असल्याने या ठिकाणी रोज अनेक जिल्ह्यातून आलेले दुःखीजन नातेवाईक मृतकाची दशक्रिया विधी करतात. दररोज शेकडो विध्या होत असल्याने अनेक लहान मोठे व्यावसायिक या परिसरात आपले पोट भरतात. दशक्रिया विधीस येणाऱ्या दुःखीजनांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री तथा पैठणपुत्र अशोकराव चव्हाण यांनी पैठण आपेगाव तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरण योजनेच्या अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या 222 कोटीच्या निधीतून गोदाकाठी भव्य मोक्षघाट उभारण्यात आले. मोक्षघाटावर दुःखीजनांसाठी सुरक्षा आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मोक्षघाटाचे हस्तांतर स्थानिक नगर परिषद प्रशासनाकडे करून देण्यात आले. विशेष म्हणजे स्थानिक नगर परिषदकडून मोक्षघाटाला सुरक्षा पुरवून सुविधा पुरवण्यात पूर्णपणे दुर्लक्ष केले जाते. परिणामी दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या दुःखीजनांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोक्षघाटावर दशक्रिया विधी करण्यासाठी 10 विधी हॉल उभारण्यात आले. प्रशासकीय यंत्रणेच्या दुर्लक्षामुळे हे सर्व 10 विधी हॉल रात्रीचे अनैतिक कार्याचे केंद्र बनले आहे, असे येथे खेदाने नमूद करावे असे वाटते. मोक्षघाटावर रात्री नगर परिषदेचे सुरक्षा रक्षकच नसल्याने अनैतिक खेळ खेळणाऱ्या खेळाडूंसाठी रान मोकळे झाले आहे. विशेष म्हणजे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथे लावण्यात आलेले CCTV कॅमेरे पूर्णपणे नादुरुस्त असल्याने रात्री खेळ चाळे जुळतात असा प्रकार सुरू आहे. येथे उल्लेखनीय असे की विशाल मोक्षघाटावरचे हाय मास्ट लाईट बंद असल्याने गैरप्रकार करणाऱ्यांचे चांगलेच फावले आहे. याबाबत अधिक चौकशी केली असता मोक्षघाटावर कुठलीही प्रतिबंधित सुरक्षा नसल्याने जुगारडे, दारुडे व अनैतिक कार्य करणाऱ्यांचे आता हे केंद्र बनले आहे. हा सर्व प्रकार होत असताना मोठी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
दरम्यान या ठिकाणी सुरू असलेल्या अत्यंत नीच प्रकारामुळे दक्षिण काशी धर्मपीठ समजल्या जाणाऱ्या वैभवशाली पैठण शहराची प्रतिमा मात्र अवश्य मलिन होत आहे. स्थानिक शासन याबाबत कुठलीच कारवाई करत नसल्याने यात दिवसेंदिवस भर पडत असल्याचे येथे मुद्दामहून नमूद करावायसे वाटते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.